बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज अत्यंत महत्त्वाच्या काही घटना देशात झाल्या. अमेरिकन लोकांमध्ये अमेरिकेतून आपले जे बंदिस्त होते काही लोक तिथे, इलिगल इमिग्रंट्स, ज्याला अवैधरित्या तिथे राहत असणाऱ्या एकशे पाच लोकांना तिथल्या मिलिटरी विमानांनी आणलं. असंच त्यांनी सर्व ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी त्या त्या देशामध्ये पोहोचवलं, परंतु कोलंबियाला मात्र त्या लोकांनी उतरू दिलं नाही तो विमान. ते म्हणाले की तुम्ही आपल्या इथे घेऊन जा, जर तुम्हाला पाठवायचं असेल तर आम्ही आमच्या विमानाने आम्ही आणू. म्हणजे एवढा स्वाभिमान असणारा हा देश श्रीलंका, तर कोलंबोच्या याच्यामध्ये त्यांना उतरू दिलं नाही, परंतु आमच्या देशात मात्र त्यांना उतरू दिलं. आणि नरेंद्र मोदी मात्र तिकडे कुंभमेळाव्यामध्ये स्नानाच्या ह्याच्यामध्ये भटकलेले होते. अशा पद्धतीने अत्यंत नीचरित्या म्हणजे, आणि शेवटी त्यांचे हात बांधून आणले. म्हणजे ते त्यांना असं वाटतही असेल की बहुधा विमानातून काहीतरी ते नुकसान करतील किंवा काहीतरी होईल, त्याच्यामुळे मिलिटरीच्या देखरेखीखाली एकशे पाच लोक आले. आता त्यातले त्यात मॅक्झिमम काहीतरी गुजराती होते, काही युपीचे होते, काही पंजाब हरियाणाचे होते, काही महाराष्ट्रातले पुन्हा अशा वेगवेगळ्या प्रांतातले लोक आले. जे जे लोक तिथे जेलमध्ये असतील किंवा ज्या लोकांना तिथे हे झालं, म्हणजे अमेरिकेतनं ज्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक तिथे येत आहेत त्याहीपेक्षा ते ज्या पद्धतीने तिथे छोटे मोठे कामं करत होते ते सर्व छोटे मोठे कामं आज ते पूर्ण फॅमिली तिथे घरं तिथे प्रॉपर्ट्या घेतल्या असतील त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी राहतात, तर काही असे काही फुटपाथवरती झोपत नसतील, चांगले लोक, चांगल्या घरचे व्यवस्थित सर्व लोक होते, परंतु आज ते सर्वच्या सर्व सोडून आले. याचाच अर्थ की ज्यावेळेस आपण एखादा काहीतरी घटना घडते आणि त्यावेळेस माणूस शून्यावरती येतो, पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापासून तिथे राहणारे लोक जर एकाएक सोडावे लागले तर त्याच्या काय त्यांच्या मनावर आणि त्यांच्या फॅमिलीवरती परिणाम होत असतील याचा निश्चितच तुम्ही आम्हा सर्व लोकांना विचार करायला पाहिजे होते. आणि ब्रिटनमध्ये अशाच पद्धतीची एखादी एक घटना झाली होती आणि तिथे सर्वच्या सर्व एका बेटावरती नेऊन ठेवण्यात आलं. त्याच्यावरती ते गव्हर्नमेंट पडलं की त्यांना आपल्याला तुम्हाला कोणताही प्रिझनर असो त्याच्या ह्या फॅसिलिटीज असल्या पाहिजे, राहण्याची असली, म्हणजे फंडामेंटल राईट जेवढे आहेत माणसाचे, मानवी अधिकार, ते मात्र कोणाला डिस्टर्ब करता येत नाही. त्याच्यामुळं त्यांनी इव्हन अमेरिकेतही त्यांनी ते त्यासाठी हे केलं की सरळ आपापल्या देशामध्ये त्यांना पाठवून दिलं. त्याच्यामुळं तिथला जो लोड आहे तो मात्र कमी होईल. आणि तेच डोनाल्ड ट्रम्पचं तिथलं कमिटमेंट होतं की मी आमच्या लोकांना रोजगार मिळण्यासाठी मी ते वाटेल ते प्रयत्न करेल. निश्चितच आज मी पाहिलेलं आहे, मी लंडनमध्ये असताना माझ्या लक्षात आलं तिथे ज्या पद्धतीने युरोपियन इकॉनॉमिकल कम्युनिटीतनं जे युरोपमधले लोक वेगळे होऊन ब्रिटन वेगळं झालं आणि त्यावेळेस तिथे इटालियन लोक सर्वच्या सर्व तिथे ब्रिटन सोडून निघून गेले. त्यावेळेस तिथे मोठ्या प्रमाणामध्ये हे झाले, म्हणजे लोकांना रोजगार म्हणजे घरं बांधणारा जो स्किल्ड वर्ग होता इटालीचा तो सर कुठलाही तो निघून गेला. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी त्यांना मोठ्या प्रमाणात हे झालं आणि त्यांची तिथे रेट्स वाढले, अत्यंत तिथे फार असुविधा झाल्या. तसंच अमेरिकेतही होईल, परंतु चायनाने एक मस्त एक चांगलं एक चांगली बाब म्हणजे श्रीलंकेने कोलंबोनी काय केलं की जेवढे लोक आले त्या लोकांना वेगळ्या ठिकाणी कॉलनी घेऊन त्या त्याच जोमात त्यांना कामाला लावलं, जेणेकरून त्यांच्यात जिद्द निर्माण झाली पाहिजे आणि अमेरिकेपेक्षा कुठेतरी जास्त काहीतरी करून दाखवण्याची त्यांच्यात हे झाली पाहिजे. आणि सरकारने मात्र त्याच्यावरती वाटेल त्या पद्धतीने खर्च करायला पाहिजे, परंतु आपल्या देशामध्ये तो त्या विचाराला प्रोत्साहन देण्याची हे नाही आहे. फक्त अडाणीला वाचवायसाठी ते वाटेल त्या लेवलमध्ये. आज मी एक व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे काही जे आपलं जो कस्टम ड्युटी होती, जे अमेरिकेतनं जो माल आणत होतो त्याच्यामध्ये पहिले हंड्रेड होती, त्याच्यानंतर मग सिक्स्टी झाली आणि यावेळेस ती चाळीसवर आणली. ती फक्त अमेरिकेच्या दबावातनं आणल्याचं सांगण्यात आलं, कारण त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये वाटेल त्या देशाचा वाटोळ झाला तरी चालेल, परंतु अडाणीला कसा लाभ होईल, त्याच्यातनं त्या केसमधनं कसा निघेल किंवा त्यांच्या याच्या खाली कसं राहता येईल मांजर म्हणून, अशा पद्धतीची वृत्ती अत्यंत भयानक आहे. एक एक अत्यंत एक महत्वाची बात बातमी माझ्या लक्षात आली वाचताना की एक ड्रग ड्रगमध्ये एक गुजराती केमिकल इंडस्ट्री एक मोठ्या अडचणीत आलेली आहे. तिथे एक फेंटानाईट फेंटासाईट एक मॉर्फिनमध्ये एक एक लागते, अत्यंत मॉर्फिनपेक्षाही कितीतरी पटीने जास्त उग्र असणारी, त्याच्यामध्ये सेडेशन आहे, म्हणजे एकदम थोडी घेतल्याबरोबर त्याला संपूर्ण सर्व दुःखापासूनच त्याची दुःख म्हणण्यापेक्षा जेवढे काही पेन्स असतील त्याच्यातनं त्यांची मुक्तता होत असते. आणि त्याचा जर ओव्हरडोस झाला तर अमेरिकेमध्ये असं सांगण्यात आलं की तीन हजार लोकांचा मृत्यू झाला. आणि त्याच्यासाठी ज्यावेळेस त्यांनी सर्वीकडनं पाहिलं त्याच्यात लक्षात आलं की चायनामधनं काही केमिकल्स येतात, त्याचं प्रोसेसिंग इंडियामध्ये करतात, त्याचं केमिकलचं मिक्सिंग करतात, नंतर मेक्सिकोत जातो, नंतर कॅनडात जातो आणि कॅनडा मेक्सिकोतून तो वेगळ्या मार्गाने अमेरिकेत जातो आणि अमेरिकेमध्ये तो बॅन असताना तिथे मोठ्या प्रमाणामध्ये ते ड्रग घेतल्या जातात. त्याच्यामुळे गुजरातमधून हा सर्व मोठा धंदा चालतो. आणि गुजरातमध्ये जी रेस्टर केमिकल म्हणून तिथे आहे, अजून एक कुठलीतरी इंडस्ट्री आहे, ह्या दोघांचा सर्वच्या सर्व तिथे नाव आलेलं आहे. आता ते तिथे मोठ्या प्रमाणामध्ये पकडण्यात आलेलं आहे आणि जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे. आता ज्यावेळेस ते तिथे अमेरिकन लोक ज्यावेळेस त्यांना लाता मारतील त्यावेळेस ते सांगतील की कुठून कुठून आला. तुम्हा सर्व लोकांना एक आठवत असेल की अडाणीच्या पोर्टमध्ये मागच्या वेळेस कितीतरी हिरोईन हे होत्या, ड्रग्ज होतं आणि त्या ड्रग्ज त्याच्यात सापडल्याच्या नंतर त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की अडाणीच्या पोर्टमधनं मोठ्या प्रमाणामध्ये ड्रगचा तिथे मोठा वापर होत होता आणि तो जर वापर होत असेल तर निश्चितच तुम्हाला मला एकदम एक सडनली एक लक्षात आलंय, एक मेरिनो पिझिओची एक कादंबरी होती गॉडफादर म्हणून, आणि त्याच्यामध्ये संपूर्ण आणि तो गॉडफादर शेवटपर्यंत तो तयार होत नाही की मला ड्रग्सशी बरोबर मी रेड लाईट चालवेल, मी तिथे जुगार चालवेल, मी दारू चालवेल, सर्व चालवेल, परंतु मला देशाची रक्षा करायसाठी मात्र मी कुठल्याही पद्धतीने ड्रग्सला हात लावणार नाही आणि ड्रग्सच्या व्यापारामध्ये मी राहणार नाही. त्याच्यामुळे कितीतरी त्याच्या घरातले लोकांच्या कोल्ड वॉर झालं आणि तो अत्यंत फार जुना एक जवळपास अठराशेच्या सेंचुरीमधलं असेल ते. तर इतक्या भयानक म्हणजे ड्रगचे परिणाम किती भयानक असतात हा सर्व जगाने त्यांनी पाहिलेले. आणि या सर्व ड्रगमध्ये आणि निश्चितच हा अडाणी जो काम करत असेल तर तो निश्चितच फार निंदनीय आहे, कारण ड्रगमुळे पूर्णच्या पूर्ण माणसाचं डोकंच त्यांनी हिरावून घेतात आणि कुठल्या मार्गावर जाईल तो हे सांगणं फार अवघड आहे. एक तसंच एक बातमी म्हणजे आज दिल्लीमध्ये इलेक्शन झालं, त्याच्यामुळे सर्वीकडे मोठ्या प्रमाणामध्ये हे चाललेलं आहे. काही एक्झिट पोलनी बीजेपी पुन्हा सत्तेत येईल अशा पद्धतीची होती. कालपर्यंतच्या सर्व बातम्या अशा होत्या की बीजेपी मात्र त्यांनी विड्रॉ केलेलं आहे, परंतु आज मात्र ते सडनली तिथे येत आहेत. काय खेळ केला काय केला ते कोणाला माहिती नाही. आणि निश्चितच जर त्यांचं असेल तर ते त्यांच्याकडे आता असं आहे, चीफ इलेक्शन कमिशनरच आहे, तर त्याच्यामुळे ते काही करू शकतात, त्यांच्यात काय म्हणणार आपण. आज दैनिक बहुजन सौरभचा आपण आढावा घेऊया थोडक्यात. दिवल दिल्ली निवडणुकीच्या तोंडावर मोदी मोदीची ती कृती आदर्श आचारसंहितेची भंग करणारी आहे. एवढ्या सर्व तिथे जाणं, आंघोळी करणं आणि मोठ्या प्रमाणामध्ये अंधश्रद्धा जागृत करणं, त्याच्यामुळे निश्चितच त्याचा परिणाम काही ना काही याच्यात होईल अशा पद्धतीची काहीतरी आमची बातमी आहे. दीक्षाभूमीवर बुद्धाच्या अस्थीचे आगमन आज होणार आहे. आता त्या कुठून आणतायत ते माहिती नाही, कारण आमची माझ्या माहितीप्रमाणे श्रीलंकेतच फक्त बुद्धाचे दात आहेत आणि ते लोक सहसा देत नाही. एखादं इंटरनॅशनल काहीतरी असेल मोठा तर त्यावेळेस त्या पर्टिक्युलर तिथल्या पार्लिमेंटनी ती ते तसं ते पारित करतात आणि त्याच्यानंतर त्या प्रोटेक्शनमध्ये ते घेतात. पण यांना कुठून मिळत आहेत, अनेकदा कधी कधी काही खोटेही अशा बातम्या असू शकतात, ते आता वेळच सांगेल. फुटाळा तलावातील जागतिक दर्जाच्या संगीत कारंजी प्रकल्पातील कोट्यावधी रुपये पाण्यात बुडाले. आज तिथे जे मोठा फुटाळा जो तलाव आहे, तेलंगखेडीचा तलाव होता त्याच्या मागचा तिथे, परंतु तिथे काही अजूनपर्यंत काम झालेलं नाही. उघडकीस आला एकशे दहा कोटीचा घोटाळा, कर्मचारी अकरा कर्मचाऱ्याचे राजकीय पक्षांसोबत वाढलेले प्रेम प्राप्तिकर विभागाने खटकले आणि मोठ्या प्रमाणामध्ये एकशे दहा कोटीचा घोटाळा झाल्याचे दिसते. ए I ट्यूबचा वापर करण्याचा करण्यास सरकारी कर्मचाऱ्याचा मज्जाव. वित्त मंत्रालयाने सांगितलं की ए आय जिथे जिथे तुम्ही टूल्स वापरून जर काही कामं करत असाल तर तो काही प्रमाणामध्ये थांबायला पाहिजे. परंतु आज आपण आपण एक बघतोय की मोठ्या प्रमाणामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये पाचशे करोडची प्रावधान करण्यात आलेली आहे. आज दुसरी बातमी, कोणालाही अपमान करणे माझी सवय नव्हती. तिथे अत्यंत आपले मल्लिकार्जुन खर्जे खरगे या चिडून एका जणाला म्हणाला की मी तुझ्या बापाला माहिती आहे, त्या तुला मी खेळवत होतो आणि तू काय मला सांगतोस, आणि तो त्याच्यात व्यत्यय आणत होता बीजेपीचा. त्याच्यामुळे त्यांनी ती न आवडता पण त्यांनी ते एक्सप्लेनेशन दिलं त्यांनी की माझी काही तशी इच्छा हे नव्हती. आणि तसंच बाजूला त्याच्या माझी हत्या झाल्यास इराणला समूळ नष्ट करा डोनाल्ड ट्रम्प. म्हणजे तिथे एवढ्या मोठ्या पॉवरफुल देशाचा जर पंतप्रधान या भीतीमध्ये असेल तर तो म्हणतोय की मला जर कोणी मारलं तर फक्त इराणला तुम्ही संपवून टाका. म्हणजे माणूस किती मोठा असला तरी मरण्याची भीती मात्र सर्वांना असते, हे याच्यावरून ते दिसतंय. त्याच्याच खाली हिंदू नसलेल्या अठरा कर्मचाऱ्यांना तिरुपती मंदिर समितीने हटविले. तिथे त्यांच्या कॉन्स्टिट्यूशनमध्येच आहे की प्रत्येक जण तिथे जो काम करणारा आहे तो तिथे हिंदू असला पाहिजे. त्याच्यामुळे काही लोकांना तिथे काढण्यात आलेलं आहे. ॲज एक संपादकीय अत्यंत महत्वाचं आहे. वोटर्स डे नव्हे चीटर्स डे ठरू शकतो या पद्धतीने आता इलेक्शन्स आणि ज्या पद्धतीचा प्रकार इथे घडते आहेत आणि चीफ इलेक्शन कमिशन ज्या पद्धतीने मोठमोठाल्या करतोय, घोटाळे करतोय, त्याच्यामुळे निश्चितच हा हा अग्रलेख त्याच्यावरती आधारित आहे. महाराष्ट्र संतांची भूमी आणि स्वराज्याची रयत तुमच्या बापदादाची मालमत्ता नाही असं हरदास भिसे यांचं म्हणणं आहे. यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आजचं टायटल आहे नम्रता हीच खरी सज्जनतेची ओळख आहे. आज त्याच्याच खाली आम्ही अवयव प्रत्यारोपण क्षेत्रातही नवीन संकल्पना मोठी क्रांती घडवू शकते. अनेक लोकांना ज्यावेळेस ब्रेनडेडच्या केसेस असतात अशा ठिकाणी जर मोठ्या प्रमाणात जर सर्व लोकांनी सहकार्य केलं तर अनेक लोकांच्या किडनी, हार्ट, मेंटल अनेक गोष्टी, माझ्या डोकं तर नाही परंतु अनेक काहीतरी पोर्शन आहे जे ट्रान्सप्लांट करू शकतात. त्याच्यात हृदय, फुफ्फुस आणि अनेक गोष्टी आहेत त्याच्यात करू शकता. डॉक्टर सुचिता जाधव घोलप हिचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. त्याच्याच खाली आज आम्ही दिलीप मोर आमचे मामा वाडी लिहितात, रोजगार आणि महागाई पासून दूर दूर अर्थसंकल्प बँकेत होते, त्याच्यामुळे त्यांना बऱ्यापैकी जाण आहे.
स्वार्थी हेतूने केलेले दान सार्थकी लागेलच याची शाश्वती नसते, एक त्यांचं म्हणणं आहे. रतन तायडे यांचा हा लेख अत्यंत बुद्ध धम्म बुद्ध बुद्धिझम वरती हा याच्यात आहे की कुठल्याही तुम्ही ज्यावेळेस दान पारमिता करता त्यावेळेस मात्र कुठेही तुम्ही स्वार्थ ठेवू नये. नम्रता आणि सद्गुणाची जीवन कधीच सुंदर जीवन अधिक सुंदर होते. सद्गुण तर नम्रता असली पाहिजे, सद्गुण असले पाहिजे तुमच्यात. स्वर्ग कोण पथे देव की आंबेडकर, आज सर्व सांगतात की आंबेडकरांचं नाव घेतल्याने तुम्ही एवढा वेळ जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तुम्ही स्वर्गात गेले असते. आज स्वर्गात कोण गेलं? आज आमचा सर्व दलित समाज आज सर्व वरच्या वरती आलाय. म्हणजे आंबेडकर आमच्यासाठी देव आहेत हे सर्व लोकांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. विवाह करायचा तर विचार बदला, रविराजे उपाध्ये यांचा हा लेख अनेक स्त्रियांसाठी त्यांनी उद्देशून बोललेले आहेत की तुम्हाला विचारामध्ये परिवर्तन करावं लागेल. मी कणभर कर्तव्य केले तुम्ही कधी करणार, अरुण निकम यांचा हा लेख एक अत्यंत वाचनीय आहे. विदेशी आक्रमकांना आक्रमकांनी मंदिरे तसेच बुद्धविहारे सुद्धा पाडलीत, कारण त्यावेळेस असं म्हणतात की मंदिर आणि मस्जिदी, मंदिर आणि विहार हे मात्र ओळखायला त्यांना हे नव्हतं, त्याच्यामुळे अनेक लोकांनी पाडल्याची आहे. आणि सुधाकर स्थूल, प्रशांत मुंडे यांचे हे लेख क्रमशः सुरू आहेत. आज त्यांचा संपले. आज व्याज म्हणून अनंत याच्या खाली अनंत खेळकर यांचा छोटासा कॉलम असतो. आज पान चार वरती बघूया. मानकर गुरुजींची संस्कार संस्कारमय पिढी घडविली, आमदार विजय रहांगडाले यांचं प्रतिपादन. एक गोंदियाची बातमी आहे. तिथे एक मानकर गुरुजींचा सत्कार सोहळ्यामध्ये ते बोलत होते जयंती महोत्सवानिमित्त. एक एकोणीसावे विद्रोही मराठी साहित्य संमेलन अध्यक्षपदी इतिहासकार संशोधक डॉक्टर अशोक राणा हे राहणार असल्याची बातमी आहे. संविधान साहित्य संमेलन साजरे झाल्याची बातमी आहे. कल्याणची बातमी. ऑरेंज सिटी टॅक्सी सेवेबाबत आर टी एची महत्वाची बैठक झालेली आहे. आर टी ओची महत्वाची बैठक झालेली आहे. धम्मभूमी महाविहार लोकार्पण सोहळा सात फेब्रुवारीला एक मातोश्री रमाई जयंती निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महास्वप्नाच्या महापूर्ती धम्मभूमी देहरोडची बातमी आहे, देहू रोडची बातमी आहे. आज त्याच्याच खाली मिशन I A S तर्फे ग्रीष्मकालीन स्पर्धा परीक्षा संस्कार शिबिर अमरावती इथे झालेलं आहे, तिथली बातमी आहे. आज भारतीय बौद्ध महासभा मूकनायक परि परिवार S C S T O B C संकल अल्पसंख्याक यांचा धम्मदीक्षा समारोह नागपूर इथे झालेला आहे, त्याची बातमी आहे. आज त्याच्याच बाजूला संघासह कोलंबो श्रीलंकेला रवाना. ज्येष्ठ नागरिक मंडळातर्फे पंच्याहत्तर पार सोळा श्रेष्ठांचा सत्कार झाला.
कारंजा घाडगे येथे नऊ फेब्रुवारीला नऊ फेब्रुवारी ते दहावे आंबेडकरी साहित्य अधिवेशनाची एक बातमी आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आजचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला <clears throat> मी रोजप्रमाणे आजही विनंती करेल की हा पेपर आपला DAINIK BAHUJAN SAURABH हा फुले शाहू आंबेडकरांचा असल्यामुळे तिथे अनेक आपले विचार वेगवेगळ्या विषयावरती ते सर्व लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांना पीडीएफ तुम्ही फॉरवर्ड करा, व्हिडिओज फॉरवर्ड करा आणि थोडक्यात सारांशात आपल्या देशात जगात काय काय सुरू आहे याच्याबद्दलची थोडीशी माहिती देण्याचा मी प्रयत्न करत असतो. निश्चितच तुम्हाला त्याचा उपयोग हो होतो असं मला अनेकांनी सांगितलेलं आहे. तर चला भेटूया आपण उद्या, तोपर्यंत जय भीम.